आज आपण आमच्या Samarth Success Life ह्या ऑफिसमध्ये, पुण्याच्या ऑफिसमध्ये बसलेलो आहोत. मित्रांनो, आज आपल्यासमोर एक आजी बसलेली आहे ज्यांचं वय 68 वर्ष आहे. आजींना गेले काही वर्ष आमवात आणि सांधिवाताचा त्रास आहे. तर त्यांना किती त्रास होता, त्यामध्ये त्या किती त्रस्त होत्या, किती डॉक्टरांना भेटलेल्या आहेत, त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर आजी, आपलं नाव सांगा परत.
रंजना राऊत.
रंजना राऊत. राहायला कुठे आहात?
दापोडी.
दापोडी, पुणे.
हो.
ओके. तुम्हाला काय त्रास होता?
मला संधिवात म्हणजे असे हात आखडत होते, सूज येत होती, बोटांनी काय करता येत नव्हतं आता.
बरं.
आणि खूप औषधं घेतली होती दवाखान्यात, पुष्कळ आयुर्वेदिक पण केलं आणि ॲलोपॅथिक पण केलं, पण मला काय फरक पडत नव्हता.
हां. बरं.
पडायचा तेवढा पुरताच पडायचा, परत त्रास व्हायचा.
बरं. हां हां हां. किती वर्षापासून त्रास आहे तुम्हाला हा?
हां, मग आता मला 22 वर्षापासून हा त्रास आहे.
22 वर्षापासून सांधिवाताचा त्रास आहे.
हा त्रास आहे.
मग याचे काय काय त्रास होत होते तुम्हाला?
मला सूज यायची गुडघ्यावर, सुरुवातीला गुडघ्यावर, हाताच्या बोटांवर, काही बोट हाताने काय करता येत नव्हतं असं.
हां. बरं बरं. हां हां.
आणि गुडघ्यावर खूप सूज होती, चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं.
हां.
त्यावेळेला मी 9 वर्ष औषध त्या चोपडा डॉक्टरांची घेतली होती.
अच्छा, अरविंद चोप्रा सरांची औषधी घेतली होती तुम्ही.
हां हां, अरविंद चोपडा.
बरं बरं. हां हां.
त्यावेळेला मला त्या औषधाने पुष्कळसा फरक पडला होता.
पडला होता. हां.
आणि 4 मुलांची मी लग्न करू शकले, त्यामुळं सगळं व्यवस्थित आहे.
बरं.
आणि परत
हे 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 उपचार कधी घेतले होते तुम्ही अंदाजे?
लग्न झाल्याबरोबर लगेच, संधिवात झाल्याबरोबर 10 वर्षापूर्वी.
बरं बरं बरं. म्हणजे एक 10 वर्षापूर्वी. बरं. पण आता
त्यानंतर आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक दोन्ही पण घेत होती, पण आता फरक पडत नव्हता.
पडतच नव्हता.
हां.
बरं, मग तुम्हाला ह्या औषधी कोणी दिलं पहिल्यांदा? कोणाकडून मिळाल्या ह्या औषधी?
हे औषध हे रवी काय नाव आहे?
रवी मंगळवाडे.
अच्छा, हे आमचे रवी सर इथं बसलेले आहेत जे.
रवी मंगोळे. हां, त्यांच्याकडनं आम्हाला माहिती मिळाली डॉक्टरांची, आणि त्यांनी आम्हाला सगळ्या औषधाच्या सूचना दिल्यात आणि ते किती दिवसात कमी येईल, काय होईल, 100% आयुर्वेदिक आहे म्हणून सांगितलं.
बरं बरं. किती दिवस झाले आमचं औषधी घेताय?
8 दिवस झाले घेते, पण 8 दिवसात मला पूर्ण सूज गेली हातावरची, पायावरची, आणि खूपच मला बरं वाटायला लागलं.
8 दिवस झाले. वा.
मला साधं ब्लाऊज केससुद्धा विंचरता येत नव्हते, पण आता यायला लागले.
हां. आणि तुम्ही आज मला भेटायला वरती पहिल्या मजल्यावर माझ्या ऑफिसमध्ये आलाय.
हां. हा, दोन मजले, 2 जिने चढून मी वरती आले.
वा, छान. तर आता आपण बघताय की ह्या वयामध्ये सुद्धा 22 वर्षाच्या आजारामध्ये आपल्याला आठवड्याभरामध्ये रिझल्ट येऊ शकतो. तर इथून पुढे मी त्यांना पुढच्या एक 6 महिन्याच्या उपचारासाठी हे आमचं सेवन वंडर एक टॉनिक आहे, ज्याच्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये जे इन्फ्लामेशन आहे आणि त्यांची जी एनर्जी लेवल आहे ती ग्रोथ करण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, आपण सक्सेस आर्थो आणि विटॅमॅक्स त्यांना कंटिन्यू करणार आहोत आणि बघूया की पुढच्या 3 महिन्यानंतर त्यांच्यामध्ये अजून अजून आपल्याला काय रिझल्ट जाणवणार आहेत. Okay, thank you. Jai Sairam.